तुम्ही चांगला असेल, वाईट असेल, काही असेल, पण मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्गदर्शन केलं पाहिजे, साहित्यिकांनी बोललं पाहिजे, साहित्यिकांनी सांगितलं पाहिजे, मार्ग दाखवला पाहिजे. तो राजकीय असेल तर काही असेल. पूर्वीच्या काळामध्ये साहित्यिक बोलायचे, पूर्वीच्या काळी साहित्यिक राजकीय विषयांवरती आपलं मत मांडायचे. मला आता कोणी मत मांडताना दिसत नाहीत. कोणतंही सरकार असू देत, त्याचा काही विषय नाहीये की आज ह्यांचं सरकार आहे म्हणून किंवा त्यांचं सरकार, कोणाचंही नाही. मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्ग दाखवला पाहिजे. साहित्यिकांनी या गोष्टी फक्त नुसती पुस्तकं येऊन चालणार नाही, त्यांनी मार्गदर्शन देखील केलं पाहिजे. चांगलं काय वाईट काय हे समाजाला सांगितलं पाहिजे. आम्ही तुमच्याकडे ज्यावेळेला आदराने बघतो, आदर्श म्हणून बघतो, त्यावेळेला मला असं वाटतं की आम्ही जशी तुमच्या पुस्तकांकडे आदराने पाहतो तसं आम्हाला आमची तुमची मतं काय आहेत याच्याकडे देखील आम्ही आदराने पाहिलं पाहिजे. जेव्हा साहित्यिक बोलायला लागतील तेव्हा माणसं ऐकायला लागतील. कोण साहित्यिक बोलतोय हे ऐकल्यावरती मला असं वाटतं त्यांची पुस्तकंही वाचल्या वाचायला घेतील, कारण नुसतीच काही पुस्तकं वाचली जाणार नाहीयेत. आज हळूहळू साहित्यामधले हे सगळे पुस्तक वाचन वाचनच मुळात कमी झालेलं आहे. कारण जे काय जे काय येते ते व्हॉट्सअपवर येते, आम्ही पाहतही नाही होते खरं आहे का खोटं आहे का काय आहे. घराघरात डाॅक्टर झालेत. एक वेलदोडा घे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घाल, त्याच्यामध्ये थोडीशी एक वेलची घाल आणि माशाच्या लघवीचे थोडे दोन थेंब टाक. कोणी आणायचं माशाच्या लघवीचा थेंब? तो पाण्यात करणार, मोदक बघायचा कुठून जाऊन. हे असले ह्यांचे व्हॉट्सअॅप. आज जे मला असं वाटतं जे तुम्हाला प्रबोधन जे होईल ते मला असं वाटतं पुस्तकातनच होईल. प्रत्येक मराठी मुलांनी, मुलींनी, तरुणींनी, तरुणांनी, सर्वांनी मला असं वाटतं पुस्तक साहित्य हे वाचलं पाहिजे. त्यातनं आपण बोध घेतला पाहिजे. आंधळेपणाने कोणाच्याही मागे न लागता खरंच काय नक्की झालंय, काय कुठच्या गोष्टी आतापर्यंत होऊन गेलेल्या आहेत, आपला इतिहास काय आहे नेमका, मला असं वाटतं हा हे प्रबोधन तुमचं होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही वाच वाचणं गरजेचं आहे.